नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. आम्हाला परत कामावर घ्या, कामगारांचे महापालिकेस निवेदन. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नवीन थेरगाव हॉस्पिटलमधील कंत्राटी पद्धतीने 3 वर्षे काम करणाऱ्या कामगारांना शैक्षणिक अपात्रतेचे कारण देत कामावरून काढल्यामुळे संबंधित कामगारांनी दलित पॅंथर्स कामगार संघटनेच्या सहकार्याने महापालिकेकडे पुन्हा कामाला घ्यावे असे निवेदन दिले आहे. प्राप्त निवेदनानुसार पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वैद्यकीय विभागाने नवीन थेरगाव रुग्णालय या ठिकाणी खासगी ठेकेदार मे रुबी एलकेअर प्रायव्हेट लिमिटेड त्यांच्यामार्फत कंत्राटी पद्धतीने रुग्णालयासाठी staff nurse, paramedical staff, X-ray technician, lab technician, ward आया इतर पदांवर कामगारांची नेमणूक केली आहे. मात्र मागील काही दिवसांपूर्वी सदर ठेकेदाराच्या वतीने मागील 3 वर्षे काम करणाऱ्या कामगारांना अप्रशिक्षित असल्याने अपात्रतेचे कारण देत कामावरून काढले असल्याची तक्रार महिला कामगारांनी केली आहे. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
मरे. मी दलित पॅंथर पिंपरी चिंचवड शहराच्या पदावर काम करतो. आज थेरगाव येथे हॉस्पिटल येथे काही महिलांना कामावून काढले असे आम्हाला खबर आली. त्यामुळे आम्ही पिंपरी चिंचवडच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही 4 वाजेपर्यंत थांबा, 4 वाजेपर्यंत तुमच्या सर्व महिलांना बोनस आम्ही 4 वाजेपर्यंत देऊ. तसेच आपले
गोपने सर.
जगताप सरांनी असे आम्हाला आश्वासन दिले व
गोपने, गोपने, गोपने साहेब.
वैद्यकीय आपला अधिकारी गोपने साहेब यांनी म्हणले की आम्ही तुम्हाला शुक्रवारपर्यंत जे पण 2-3 महिन्याचा पेमेंट असेल ते तुम्हाला आम्ही शुक्रवारपर्यंत देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. पण जर यांना शुक्रवारपर्यंत पगार व बोनस नाही मिळाला तर दलित पॅंथर स्टाईलनी इथे आंदोलन करत याचं मी नगरपालिकेला आपलं एक आवाहन करतो. जर या महिलांना जर तुम्ही कामाला नाही घेतलं तर आम्ही दलित पॅंथरच्या स्टाईलने इथे आंदोलन करू.
सर, आम्हाला यांनी
बोला, तर तुमची तक्रार काय आहे ते? किती कामगारांना काढलंय आणि तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं? तुम्ही कुठे काम करत होतात? कोणत्या कारणास्तव त्यांनी तुम्हाला घरी बसायला सांगितलं किंवा येऊ नका सांगितलं, असं काय सांगितलं तर ते सांगा. तुमचं नाव, त्यानंतर तुम्ही कोणत्या ठिकाणी काम करत होतात, काय म्हणून काम करत होतात?
माझं नाव भारती संजय काकडे. मी थेरगाव हॉस्पिटलमध्ये काम करत होते, वॉर्ड आयाचं.
थोडं जोरात बोला.
आज 1.75 वर्ष झालं मी तिथे काम करते, पण माझी कसलीही तक्रार नसताना, माझा कसलाही रिपोर्ट नसताना मला आज घरी बसवलंय 7 तारखेपासून. विदाऊट 3 महिन्याचा पेमेंट दिला नाही आम्हाला, बोनसही दिला नाही. गेल्या वर्षीही 10 महिने झाले होते आम्हाला काम करून. साधा मिठाईचा बॉक्स तर राहू द्या, पण काहीच त्यांनी विचारलं देखील नाही, बोनस तर दिलाच नाही आम्हाला. आणि हीच तक्रार आमची 22 मेंबरची होती की आम्ही 10वी उत्तीर्ण नाहीये म्हणून, पण त्यातले काही जण त्यांनी कोरोनाच्या काळातले दाखवले आणि त्यांना निवडून घेतलं. पण मग आमचा काय गुन्हा त्यात? आम्ही पण कामं केलेत ना, आम्ही तर पॉझिटिव्ह पेशंटच्या OT मध्ये कामं केलेत. आम्हाला तर किती शरीर म्हणजे आमचा जीव धोक्यात घालून आम्ही ओटीत कंटिन्यू काम करत असतो. कोरोनाचा काळ हा फक्त एक लहर असते, तेवढ्या पुरताच असतो.
पण आमचं काय मग ओटी मधल्यांचं?
ठीक आहे.
ऑपरेशन थिएटरमध्ये आज कितीतरी पॉझिटिव्ह वेगवेगळे पेशंट येतात, हिपॅटायटिसचे येतात.
तुम्हाला आत्ता कामावरून काढताना कारण त्यांनी काय दिलं आहे?
काहीच आम्हाला काहीच नाही सांगितलं.
काहीच नाही, आम्हाला एक महिन्याची नोटीस देखील दिलेली नाहीये.
आम्हाला म्हटले यायचं नाही उद्यापासून कामाला.
नोटीस न देताच
नोटीस नाही दिली,
घरी बसवलं,
सांगण्यात आलं.
नोटीस वगैरे काहीच नाही दिली.
साधा फोन करून आम्हाला सांगितलं की
ठेकेदाराकडून मेसेज किंवा काय
काहीच
काहीच नाही,
काय?
नाही, काहीच नाही सर.
काहीच नाही. आम्हाला मेसेज केला होता ग्रुपवरती की तुम्ही एवढ्या एवढ्या जणांनी आम्हाला कॉल करा.
सागर जगतापशी संपर्क साधा.
कॉल केल्यानंतर आम्हाला कळतंय, आम्ही शिफ्टला गेल्यानंतर कळतंय
की उद्यापासून कामाला यायचं नाहीये म्हणून
आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर मग ते जे कोणी जगताप होते त्यांच्याकडे गेल्यानंतर काय उत्तर दिलं त्यांनी?
त्यांना.
की तुम्ही करोनामध्ये तुम्ही काम केलं नाहीये म्हणून तुम्हाला आम्ही कामावर ठेवणार नाही असं त्यांनी सांगितलं.
सांगितलं.
पण सर, आता आम्ही 3.5 वर्ष झालं काम करतो, मग तुम्ही भरतानाच 10वी पासच्या भरायच्या होत्या ना. आता 3.5 वर्षानंतर 10वी पास का पाहिजे?
म्हणजे तुम्हाला शिक्षणाची अट सांगितली आता.
हा.
पण सर, मला एक विचारायचं होतं, ज्यांनी पण ही अट घातली त्या व्यक्तीला माहिती आहे का फोर्थ क्लासचा व्यक्ती तिथे आज काय काम करतो?
मग काय करतो?
चपल्या धुतो, ऑपरेशन डॉक्टरांच्या सिस्टरांच्या आम्ही चपल्या धुतो, स्क्रब धुतो, डायपर चेंज करतो, पॅड चेंज करतो, ओटी मध्ये पॉझिटिव्ह पेशंट असेल त्याचे इन्स्ट्रुमेंट धुतो, उलटी पुसतो, किती घाणीचं काम करतो आम्ही.
डायपर पॅड चेंज करतो, लघवी काढतो, हा, उलटी काढतो. मग हे कशाला पाहिजे?
ह्याच्यामध्ये एज्युकेशनची काय
आणि
पूर्ण लिनन, पूर्ण ब्लडनी गच्च भरलेले लिनन आम्ही धुतो,
प्रॉब्लेम काय आहे?
आम्ही धुतो प्रश्न.
त्यांचे मॉप धुतो पूर्ण.
लिनन म्हणजे कपडे धुतो.
आता ठेकेदाराकडून तुमचं म्हणणं काय आहे? ठेकेदाराचं उत्तर काय आहे?
ठेकेदाराचं उत्तर काहीच नाही.
ठेकेदाराचं उत्तर हेच आहे की ते 10वी उत्तीर्ण नाहीयेत, त्या बेसवरती तुम्हाला काढण्यात येतं
की नगरपालिकेवा
मग आम्हाला काय म्हणायचं, जसं
इतर जे कामगार आहेत आता ठेकेदाराचे याच पदावर, तर ते सगळे 10वी पास आहेत का?
नाही, जशी त्यांना संधी दिली तशी आम्हाला पण एक संधी द्या, असं आमचं म्हणणं आहे.
आहे. कितीतरी चौथीवाले आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही त्यांना जेव्हा पेमेंट मागायला जातो तेव्हा ते म्हणतात की लोंढे सरांना फोन करा.
हा,
लोंढे सरांना फोन केला तर लोंढे सर म्हणतात जगताप सरांना फोन करा.
जगतापला फोन करा.
किती महिन्यांचा पगार मिळालेला नाही?
आणि मग म्हणतात
3 महिने,
तिसरा महिना स्टार्ट आहे हा.
नगरपालिकाच आम्हाला पैसे देत नाहीयेत, आम्ही तुम्हाला कुठून पैसे देणार?
2 महिन्यांचा पगार मिळालेला नाही.
नाही.
पेमेंट.
देणार नगरपालिकेने दिलेला आहेत म्हणतायत पैसे.
गेल्या वर्षीही बोनस नाही, या वर्षीही बोनस नाही.
ते सगळे एकामेकांवरच नावं ढकलतायत, आमचा पेमेंटच करत नाहीयेत.
आज आम्हाला सांगण्यात आलं की 4 वाजेपर्यंत तुमचा पगार होईल, बोनस होईल.
आज सणाचे दिवस आहेत, आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. दसऱ्यापासून आमची मुलं बाळं अशीच आहेत.
अशीच आहेत. आणि आज पोरांच्या
हा, सगळ्यांच्या
सर, आमचे
शाळेची फी नाही, काय नाही, आम्ही काय करायचं
आनंदात दिवाळी होणार, आम्हाला काहीच नाहीये का? आमची मुलं बाळं आशेने बसली आहेत ना. आम्ही घरात 3 महिने कशा चालवते आमच्या जीवाला माहिती.
माहित
माझा नवरा 3-4 महिने झाला आजारी, आम्ही कसं
दागदागिने उठ घाण ठेवतोय.
झालं.
घर चालवायचं?
तुम्ही मुख्य ऑफिसकडे गेला होतात का? इकडे वैद्य अधिकाऱ्यांकडे गेला होतात का?
गेलो होतो, त्यांनी तर आम्हाला एकदम
वैद्यकीय अधिकारी गोफणे साहेब काय म्हणाले?
सॉरी, सारखं मला बोलायला लावू नका प्लीज, चला बाहेर.
बाहेर जा असं सांगण्यात आलं. त्यांनी काय उत्तर इथं दिलं?
नाही, उत्तर काहीच नाही दिलं त्यांनी. जे आयुक्तांनी सांगितलंय तेच मी केलं म्हणे फॉलो.
आयुक्तांकडे जावा, आयुक्तांकडे जावा, त्यांना विचारा.
आयुक्तांकडे जावं, त्यांना विचार, हा, असं सांगण्यात आलंय आम्हाला.
आयुक्तांच्या सूचनेनुसार केलं असं सांगण्यात आलं.
पण सगळ्यांना घेतले तर आम्हाला पण घ्यायला पाहिजे ना सर.
सर, आज आमचे माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झालेला आहे.
सगळ्यांना घेतलंय ना, तर आम्हाला पण घ्या, आम्हाला पण.
मी एकटी काम करून घर चालवणारी व्यक्ती. आज मुलगा माझा सिव्हिल इंजिनिअरिंग करतो, त्याला पैसे भरावे लागतात. ITIचं ॲडमिशन दोन मुलींचं केलेलं आहे मी. आज ती नववी दहावीला आहे, मला फी भरावी लागते. ह्या वयात मी कामाला बाहेर धडपड करते, कशासाठी करते? मला काय प्रॉपर्टी कमवायची आहे? माझ्या मुलांचं एज्युकेशन करायचं आहे. मी थांबले पण माझ्या मुलं मला थांबवायची नाही आहेत, हेच माझं ध्येय आहे. मग त्याच्यासाठी आम्हाला हे लोक अडचण का करतात? आम्ही
आम्ही कष्ट
भरतानाच
काय चोरी
करतोय ना,
भरायचं होतं ना शिकलेले कशाला?
करतोय का? लबाडी बोलतोय का? आम्ही कष्ट करतोय ना.
कष्ट करतोय.
तेव्हा तुम्हाला गरज भागली तेव्हा ठेवून घेतले.
आमच्या हक्काचे पण पैसे त्यांना द्यायला नको. आज भीक मागतोय आम्ही, 8 दिवस झालं.
कोणती कंपनी आहे ठेकेदाराची?
Ruby L care.
Ruby
Ruby L care.
कंपनीचं नाव काय म्हटलं?
Ruby L care.
Ruby
Ruby health care.
health care.
Health.
Health care.